ज्येष्ठ नेतृत्वाला Maharashtra मुकला आहे. एक जोशी सरांच्या दुःखद निधनामुळे Maharashtra एका ज्येष्ठ नेतृत्वाला मुकलेला आहे. अ, मुंबई ते मा-, मुंबईचे महापौर ते आमदार, विरोधी पक्षनेते, नंतरच्या काळामध्ये, अ, मुख्यमंत्री, त्यानंतर केंद्रीय मंत्री आणि त्यानंतर लोकसभेचे अध्यक्ष अशा अनेक, अ, अ, वेगवेगळ्या पदावर त्यांनी देशाची आणि Maharashtra ची सेवा केली. बाळासाहेबांचे अत्यंत निकटचे सहकारी आणि, अ, एक खरा शिवसैनिक कसा असावा याचं ते उत्कृष्ट उदाहरण होते. आताच्या काळामध्ये स्किल डेव्हलपमेंटचं खूप महत्त्व आणि आपण गवगवा करतो, परंतु त्या काळामध्ये मुलांना जर नोकऱ्या पाहिजे असतील तर त्यांनी तांत्रिक शिक्षण घेतलं पाहिजे ही गरज ओळखून त्यांनी मुलांच्या जीवनाला दिशा देण्याचा सुद्धा प्रयत्न केला आणि खऱ्या अर्थाने मुंबईच्या विकासामध्ये त्यांचं खूप मोठं योगदान होतं. त्यांच्या जाण्याने आज सर्व मुंबईकरांवर आणि Maharashtra वर दुःखाची, अं, दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अं, जोशी कुटुंबियांच्या दुःखामध्ये आम्ही सर्व लोक सहभागी आहोत.
सर, हिंदी में, सर, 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 आपने आपके।